टीईटी परीक्षेच्या विरोधात आज अहिल्यानगरमध्ये शिक्षक संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढलेला आहे आणि मोठ्या संख्येने हे सगळे शिक्षक जे आहे ते सहभागी झाल्याचं आपल्याला एकंदरीतच पाहायला मिळत आहे. आपण बघतो की जिल्हाभरातून ही सगळी शिक्षक संघटना असतील, हे सगळे शिक्षक जे आहे ते या ठिकाणी दाखल झाले आहे. काय सांगाल, टीईटी परीक्षेच्या विरोधात जे आहे तुम्ही आज मोर्चा काढलेला आहे,
महाराष्ट्र शासनाने आम्हाला मागच्या महिन्यामध्ये आश्वासित केलं होतं. शिक्षण राज्यमंत्री आदरणीय नामदार पंकज भोयर साहेब यांच्याशी मध्यवर्ती संघटनेने चर्चा केली होती. त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की आम्ही महिनाभरामध्ये पुनर्विचार याचिका सर्वोच्च न्यायालय राज्य शासनाच्या वतीने दाखल करू, परंतु त्यांनी ते आश्वासन न पाळल्यामुळे राज्याच्या मध्यवर्ती संघटनेने हा जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयानुसार आम्ही आज अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा काढला होता. त्यासाठी जिल्हाभरातून जवळजवळ तीन ते चार हजार शिक्षक या ठिकाणी उपस्थित होते. त्यासाठी आम्ही अहिल्यानगर जिल्ह्यातली माध्यमिक असेल, उच्च माध्यमिक असेल, मुख्याध्यापक संघ, खाजगी प्राथमिक शिक्षक संघ यांची एक समन्वय समिती स्थापन केलेली आहे. त्या समन्वय समितीनुसार आमचे नेते पंडित सुनील पंडित सर यांच्या माध्य मार्गदर्शनानुसार हा मोर्चा आयोजित केला होता. आमचं प्रमुख मागणी ही आहे का टीईटी परीक्षा ही रद्द झाली पाहिजे, कारण टीईटी परीक्षेमुळं ज्यांची वीस वीस पंचवीस पंचवीस तीस तीस वर्षे सेवा झाली अशा शिक्षकांनाही उतार वयात ही परीक्षा द्यावी लागते. वास्तविक पाहता हे सर्व शिक्षक परीक्षा देऊनच नोकरीमध्ये आलेले आहे, त्यांना पुन्हा परीक्षा घेण्याची गरज नाही असं आम्हाला वाटतं.
तर पुढची भूमिका काय असणार आहे? जर परीक्षा रद्द, हा निर्णय रद्द नाही केला तर पुढची भूमिका तुमची काय असणार आहे?
या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयानं आता नुकताच जो निर्णय जाहीर केलेला आहे त्याचा आम्हाला सर्वांना आदर आहे, परंतु या ठिकाणी महाराष्ट्र शासनानं बाजू जी मांडायला पाहिजे होती चांगली मांडली गेली नाही. दुसरी गोष्ट, वीस पंचवीस वर्षापासून आता बापूराव आणि शिंदे सर बोलल्याप्रमाणे या ठिकाणी पंचवीस पंचवीस तीस तीस वर्षापासून माझे शिक्षक काम करतायत आणि काम करत असताना आमच्या हाताखालून काही जिल्हाधिकारी झालेत, काही शिक्षक झालेत, काही प्राध्यापक झालेत, काही वकील झाले, डॉक्टर झालेत. आता डॉक्टर झाल्यानंतर त्यांना परीक्षा द्यावं लागते का नाही? आणि म्हणून आमची अशी मागणी आहे की या ठिकाणी आमचा अनुभव शिक्षक जो आहे त्यांना या ठिकाणी पात्रता परीक्षा देणं ही योग्य नाही आणि म्हणून आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र शासनानं या ठिकाणी पुनर्याचिका दाखल करून पुन्हा ही या ठिकाणी आपली बाजू भक्कमपणे मांडली पाहिजे आणि एक ते आठसाठी जी पात्रता परीक्षा या ठिकाणी लागू केलेली आहे ती रद्द केली पाहिजे. अन्यथा आम्हाला महाराष्ट्रातील सर्व संघटनांना म्हणजे मुख्याध्यापक संघटना असेल, शिक्षक संघटना असतील, शिक्षकेतर संघटना असतील, आम्हाला शाळा बंद करण्याचा हातार या ठिकाणी उचलावं लागेल अशा प्रकारची आम्ही अपेक्षा या ठिकाणी.
काय भूमिका आहे तुमची?
आज या ठिकाणी आज सगळ्या संघटना मिळून हा जो मोर्चा आणलाय, एका दिवसात हे नियोजन केलं तरी देखील हजार ते बाराशे लोक या ठिकाणी आलेत. पण जर भविष्यात शासनानं तातडीने टीईटी रद्द केली नाही तर आम्ही तर बहिष्कार टाकलाय, परीक्षेचे फॉर्म आम्ही भरणार नाही. आणि जर टीईटी रद्द केली नाही तर भविष्यात आम्ही निश्चित सांगतो, जसं इतर शेतकरी रस्त्यावर उतरतात, आंदोलन करतात, त्याप्रमाणे रस्त्यावर उतरून आंदोलन करू, त्याचप्रमाणे शाळा बंद करू आणि सगळ्या शाळा बंद करून शासनाला दाखवून देऊ की आम्ही सगळे एकत्र आहोत.
पण अ, असा पण सूर निघतो की परीक्षा द्यायला काय हरकत आहे?
परीक्षा देण्याबद्दल काय हरकत नाही, परंतु जर शिक्षकांना या परीक्षेच्या माध्यमातून वेठीसच धरायचं ठरलं तर ते योग्य नाही. कुठेतरी आज शिक्षकांचं वय झालेलं आहे, कुठेतरी आज शिक्षकांचा अध्यापन आणि अध्यापनामध्ये भरपूर वेळ जातोय, त्यामध्ये ऑनलाईन कामे असतील, शासनाचे वेगवेगळे धोरणं असतील, यामध्ये शिक्षकाचा वेळ जातोय आणि हे परीक्षेचं भूत हे शिक्षकांच्या मानगुटीवर घालण्याचं काही कारण नाही. या माध्यमातून अहिल्यानगर जिल्ह्यात हा विराट मोर्चा निघाला होता. शासनाला या बा-, माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की आपण आमच्या शिक्षकांची भूमिका या ठिकाणी तुम्ही शासनाच्या माध्यमातून मांडा आणि शिक्षकांना या टी I टीच्या धोरणापासून मुक्तता द्या, एवढी विनंती आम्ही शासनाला या विराट मोर्चाच्या माध्यमातून करत आहोत.
अ, निश्चितच आपण बघतो की टी ई टी परीक्षेच्या विरोधात हा आजचा मोर्चा निघाला होता आणि भविष्यात यापेक्षा तीव्र मोर्चा निघण्याचा इशारा जो आहे अ, तो शिक्षकांनी दिलेला आहे. कॅमेरा क्रमांक पुन्हा जायकर, टी व्ही नाईन मराठी, अहिल्यानगर.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.